आंघोळ पांघोळ घातली जरा आईला गरम गरम कडक कडक पाण्यानं. होय,
लेकीशिवाय माया नाही भावा बहिणींना. गरम गरम चूल केली योगिताने, सरपण वाळलं वाळलं हुडकून काढलं, पाणी तापावलं चांगलं कडक कडक.
कारण की तिकडं सासूबाईच्या इकडं चुल आहे त्याच्यावर रोजचं पाणी तापत असतं आंघोळीचं, पण आज जरा जास्त होतं मायरीचं आईचं, म्हणलं कडक कडक पाणी करायचं म्हणलं हिला आंघोळ.
आणि
रोज आंघोळीच्या नावानं बॉम्ब आहे हिजे तिथं, सरपण काटूक नाही.
चा सरपण नाही काय नाही तिथं भावा बहिणींनो.
ही गड्या माणसाची काम असतात व
ही गड्या माणसाची काम असते ती. आता कशाचं माझं लेक सगळं बायांनीच करायचं सगळं मॅच.
जा.
आता मी इतकं मला व्हायना जायना तरी माझ्यावर शिंत्यात फुकत्यात, काय करायचं भावा बहिणींनो.
तसं मी गेल्या बारीने गेलती तेव्हा आता तुम्ही तर बघितलंय मी तिला जर बारीने गेल्यावर सरपणाची वजी ही आणून देते का नाही, तर मला म्हणते ती काय काय नावं ठेवणारे ठेवते ती, पण मला माहिती आहे ना आमच्या घरची कशा खेळे आहेत आणि कशा नाही ते.
मग हो तर मी तर मी कसं म्हणलं की आपली योगिता आल्यावर म्हणलं सरपण आणू आपलं म्हणलं.
मस्त मी पण बघितलं आख्या जगदुन्यात बघितलं, पण झाडच कुठं ठेवलं नाही.
आणि कुठं सरपण बी नाही भावा बहिणीनं, कायच नाही. मग आपण चार काटके आपण जाऊन कुठनं आणाव्यात ही असं कुठंच नाही. आणि आता ती गड्या माणसांची कामं असते ती अडचणीतनं ह्यातनं काढायचं. आपण पडलो जडलो वाढताना हे म्हणजे आणि ती दुखणं वाढायचं, मग कोण बघायचं. म्हणजे आपलं एवढा हातपाय चालत्यात असं कसं तरी आपलं दुःख पाप करते, तर आताच कोण बघा ना. आणि मोंड्या तोंड्या तर कोण बघायचं व भावा बहिणीनं नाही बाई, सोडून सोडून मारायची बारी व्हायची असं झालंय.
नाही करते पावटा नेट मी जिरते कोबू. आता कालवणाला काहीच नाही, बाजार आणल्याशिवाय बाजार आणावा लागेल मला आता.
चांगले मस्त पक्या आंघोळ घातली योगिताने कडक कडक पाण्याने,
लय कडक पाणी केलं आणि दिलं तिला आंघोळीला.
डोकं बिकं धुतलं चांगलं.
आंघोळ कर म्हणलं. अजून स्वयंपाक करायचा राहिलाय माझा बरं का, पण तिला
पण मी जेवले बर का, खाल्ली भाकरी मी मग गोळ्या खायासाठी.
तिला भाकरी होती रात्रीची उलशी, तिला म्हणलं होतं थांब अगं करते, पण त्यात पोहे पण नाही तर घरात. मी पोहे ही केलं असतं नाश्त्याला, पोहे शिरा काहीतरी, पण पोहे नव्हतं.
तर आपल्याला टायमाचे
मग तिला म्हणलं की थांब, पण माझी पण आंघोळ ही ती सगळंच राहिलं होतं, कारण की आधी ह्यांना दिलं, मायरीला आंघोळ करायला लावली चांगली कडक पाण्यानं, मायरीला बिन आईला आईला दिलं जरा जास्त पाणी, कडक कडक पाण्यानं आंघोळ कर म्हणलं, तुझी रोजची वरड आहे म्हणलं आंघोळीची. आणि तिथं मग गार पाण्यानं आंघोळ करत ती.
गार आपलं कवा हो ऊन पडल तवा करायचे मग आपली, कोणाच्या नादाला लागत बसता भावा बहिणीनं.
आता बऱ्याच भाऊ बहिणींचं मला म्हणणं आहे बरं का की योगिता तू आईला लावू नको, आईला तुझ्या पशीच ठेव, तिला काय तिकडे जाऊ नको. आता मी माझ्यापर्यंत तिला ठेवायचा प्रयत्न करणार आहे, मी ठेवणार बी आहे. मायाच्यानं काय माझ्या औपत्यानुसार काय कमी नाही पडावं खाय प्यायची ह्याची पण मी जबाबदारी घेणार, ह्याची बी मी काळजी घेणार. पण आता हिला किती दिवस राहणार हे किती दिवस नाही राहणार हे तिच्यावरती अवलंबून आलं.
बरोबर आहे.
आता भावा बहिणींनो त्यांनी किती बी आपल्या वाटती केलं लेकरांनी तर शेवट आपण आय हाय. आता त्या बारक्याचं अन्न पाण्याचं ह्याचं नडतंय की, पण त्यांनाच कळाना
ते अन्न पाण्यासाठी तर तुला आणली, जरा आदल घडू दे,
की कपडा चोपडा ही सगळं त्याचं कामाचे कपडे ही असा ढीगचे ढीग लावून ठेवतो, चांगली चांगली कपडे कामात घालून जातो. मग भावा बहिणीनं आपल्याला नाही व्हायलं नाही जायलं तरी आपण ते धुत बसायचं हे करायचं. मग आता त्याला कळेल की की आय म्हणजे आय म्हणजे काय असते.
धुऊ दे की आता ना धु. एक फोन सुद्धा त्याचा आला नाही रात्रीच्या, नाही तर आलेले आहे ना त्याने इष्टीत, त्याला मी लावल्या इष्टीत बसून दिलं त्यावेळी त्याला फोन सुद्धा केला नाही की तू पोचली काय, खाल्लं का तू, नको काय टेन्शन घेऊ, भांडलो मी, माझं चुकलं, राहा चार आठ दिवस गेली तर बहिणी आकापाशी राहा चार आठ दिवस, परत ये इकडं, मला बी कामाला ह्याला जावं लागतंय, माझ्या बी गाडीचा हप्ता आहे, असं ह्याच्या तोंड शिवलंय. त्याने एक फोन सुद्धा केलेला नाही,
एक फोन सुद्धा अजून केला नाही.
एक फोन. आणि करते माझं ल्याक माझं ल्याक माझं ल्याक, काय करायचंय का त्या लेकांना?
भावा बहिणीनं आपण माझं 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 म्हणतोय आणि ते आपल्याला झिडकवूनच टाकते ती. हम्म
आम्हाला काय त्याच्या लेकांपासून तिला तोडायची नाही बरं का, किंवा असं म्हणायचं नाही की तू तुझ्या लेकांवर माया करू नको, जीव लावू नको, जाऊ जीव लावू नकोस, असं आमचं काहीच म्हणणं नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की जेवढा तू माया करतीस, जेवढा तू त्यांना जीव लावतीस, तेवढा ती तुला लावतात का?
हम्म नाही ना,
अगं तुला टेन्शन देऊन मारायचं केलं ना पर त्यांनी.
टेन्शन टेन्शन सारखं. भावा बहिणीनं
आता शुगर बीपी शुगर शुगरचं आणि बीपीचं दुखणं काय एवढं मोठं नाही म्हणतात काय काय लोक, पण ती म्हणजे असं घातिक सुद्धा होऊ शकतंय. टेन्शन मध्ये जर शुगर आणि बीपी बीपी जर एकदम जर वाढला तर त्या माणसाचं काय खरं आहे का?
असे भरपूर माणसांना धोका झालाय भावा बहिणीनं. ते ऐकलं की मला तर धक्का बसतो, असं वाटतं की
आणि जवळ आमची आई आहे तवरच माय माहेर, नाही तर भाऊ भाऊ तर हे असंच आहे. आणि काय त्या भावांच्या राज्य माय माहेर राहायचं आणि काय राहायचं. आणि आता बापा आमचा गेलेला आहे, बाप आहे का आम्हाला बघायला? तसेच आमच्या आईला जर कमी जास्त काय जर झालं तर काय ह्यांना करायचं? बरं ती एक एक थोरला आहे त्याचा बायका पोरं घेऊन त्याला ते परपंच करायला, पण ह्या बारक्याचं ही भांडतो त्याचं त्याचं कुत्र्याच्या आईवाने हाल होत्याला, पण त्याला कळायला मार्ग नाही.
अहो ते त्याची जर बायको ही असते तर निवांत माझ्या लेकीर कशी राहिले असते, ही केलं असतं, तिकडं तोंड सुद्धा घेतलं नसतं. पण त्याच्या आपण इतका जीव लावतोय त्याला, इतकं हे करतोय, त्या त्याला काहीच वाटत नाही त्याचं.
तर बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की तुमचं नाटक बंद करा, तुमची नाटकं बंद करा, ही एकाच मोबाईलवरनं कसं काय, आव्याचा मोबाईल आव्यापाशी आहे का, आव्याचा मोबाईल आणलाय का, आणि काय चाललंय यूजसाठी लाईकसाठी नाटकं चालले ती, असं जे काय म्हणतात ना, तर त्यांच्यासाठी मला सांगायचंय आव्याची I D माझ्या पण मोबाईल मध्ये आहे, तर माझ्या मोबाईलवरनं ही जे व्हिडिओ येते ते तुम्हाला सांगते मी.
कशाचं येऊन कशाचं.
आणि ही जे व्हिडिओ येणार पाच महिन्यात, सहा महिन्यात, सात महिन्यात, कसं का व्हायना युट्यूबची तुझ्या युट्यूबकडून तिला मदत होती तुमच्या सपोर्टाला, तर तेवढं तिचं पोट पाणी पे हे होतं या भरतंय, तेवढं तिची आपली खाती या.
आणि भावा बहिणीनं मला दवाखान्याची पण भरपूर गरज आहे, मला महिन्याला जावं लागतंय दवाखान्यात.
तिचे तिला दवाखाना दवा पाणी नाही तर कोण कोणाला देत आहे, आम्ही तरी कवर देणार. तिचे आपले चार पैशाचं कमवून कसं का व्हायना ती करत बसते. ज्याला माया दया येते ती सपोर्ट करते आणि ज्यांना नावं ठेवायचं ते ठेवते, ठेवते ती. आणि आता तिचं नाव कसं आहे माहिती आहे का, ज्याच्या घरात आया बहिणी नाही त्या ज्यांना आया बहिणीचा आदर नाही, आणि एखादा माणूस कसं आहे माहिती आहे का, गड्यानं गड्याच्या नादेवेला नादी लागावून बाई ना आहे का नाही, जी बाई तिच्या नाद पुरवण्यासारखी आहे का नाही तिच्या नादी लागावं. पण इथं कसं आहे माहिती आहे का, म्हाताऱ्या माणसाच्या नादी म्हाताऱ्या माणसाला आहे का ना टॉर्चर करायचा प्रयत्न करते ती, मागं खेचण्याचा प्रयत्न करते ती. आणि शांताबाई शांताबाई शांताबाई, अरे असू दे बाबा, ती शांताबाई असू द्या, कांताबाई असू द्या, आशाबाई असू द्या, काय बी असू द्या, तिच्या तिच्या आपल्या जीवाला आहे का जसं कमवून खायला येतं तसं ती ती कमवून खाती. नाही एखाद्याला बघवत बघू नका, पण एखाद्याला वाईट, अरे तिच्या तिच्या मागं तिचं दुखणं लय आहे, तिच्या घरच्यांनी तिला नको नको केलंय, टेन्शन देऊन देऊन मारायचं केलेलं आहे. अजून ही वरनं सोशल मीडियावरती चार पैशाचे व्हिडिओ काढतात तर तिला अजून टॉर्चर आणि त्रास देण्याचा प्रयत्न करतात. हाय प्रत्येकाच्या घरी आय हाय, बहीण हाय, सगळ्याच्या घरी सगळं असतात, पण एखाद्या म्हाताऱ्या माणसाला त्रास देऊन काय कोणाला भेटतं? आनंद भेटतो का? धनसंपदा भेटते का? युट्यूब हे अमेरिकेवाला युट्यूबवाला पेमेंट देतो त्या वाईट बोलण्याचं.
पण मी सुखी असते, ही झाली असते तर माझ्या मग कामधंदा करून खाल्ला असता. पहिले कामाला जायचे, हे करायचे, पण आ
मस्त कामाला बी जात होती, पण तिथं चक्कर येऊ. तुम्हाला माहितीये का, तुम्ही मग आता मस्त म्हणतात काम काय करायला होतं, काम काय करायला होतं, ती काय काम करत कामाला काय नाबर नाही. तिने इथून मागं काय युट्यूबच होतं का, ती ते काम करून काम कष्ट करून जगत होती. पण तुम्हाला सांगते ह्या युट्यूबच्या आधी परत युट्यूबच्या नंतर बी आहे ना, ते कामाला गेल्यावर तिला उन्हाचं तिच्या डोक्यावर झालं की ती चक्कर येऊ येऊ पडते, माहितीये का?
चक्कर येऊन पडले तर मला ती मालकीन म्हणली तुम्ही कामालाच येऊ नका अजिबात. तर मला बंद केली कामाची, मी बांधील तिथं कामाला होती. म्हणली तुम्हाला असला आजार आहे हे आहे तर तुम्ही येऊ नका बाय.
तर माझ्या मोबाईलमध्ये तिची I D आहे, तिला जगाय पुरतं जसं तिच्या पद्धतीनं असं व्हिडिओ येत राहणार, येणार व्हिडिओ. ज्याला सपोर्ट करायचा त्यांनी भावा बहिणी तुम्ही मनापासून सपोर्ट करा. आणि आपण ज्यांना नावं ठेवते ते तर नावं ठेवणारच आहे, त्यांना किती पण सांगू द्या आपण, किती पण बोलू द्या, आणि किती पण आत्मा असा तळतळ करून बोलू द्या, तरी पण ती नावं ठेवायची ती ठेवणारच आहे.
जीव तोडून सांगितलं, जीव सोडून तोडून सांगितलं तरी काय उपयोग नाही.
पण एखाद्याची हाय नाही घ्यावी आणि एखाद्याचा हाय ना माणसाचा, आता तिला एक वाचायलाही येत नाही म्हणून जाऊ द्या मरू द्या, पण ही स जी व्हिडिओ बघणार आहे ती कमेंट ही वाचत असतील, काय विचार करत असेल. म्हणजे एखाद्या माणसाचा आहे ना, एखादा माणूस वाईट नसला ना तरी आहे का ना त्या कमेंटद्वारे आहे ना ती किती वाईट आहे दाखवून देण्याचा प्रयत्न करायचा काही लोकांचा असतं, माहिती आहे का. तिच्या टेन्शन ती आधीच लागलेली हे आम्ही कसं तर टेन्शन कमी करायचं बघतो, हे करायचं बघतो बघतोय, पण जाऊ द्या मरू द्या. कसं आहे माहिती आहे का, जाऊ द्या, ज्या माणसाला आदरच नाही हे करायचं ते माणूस बोलणारच किती, आपण किती बोललं किती चाललं तरी. आणि ते सांगा तुमची गलतफहमी आहे ही दूर करा तुम्ही. मोबाईल आव्याचा आणलाय का, मोबाईल घेतलाय का मोबाईल, ही तर ती माझ्याकडे आली तिच्या आयडीवरती तिचा व्हिडिओ येणार, भले दहा महिन्यानं का तिला पेमेंट निघा ना युट्यूबचं, तिच्या पोटापुरतं का होईना तिला निघाल एकदमच आपलं ते बाजार आणून करून खाईल.
ते मोबाईल दिल होय मला,
ती त्याच्या त्या पैशाचं राहू द्या, त्याला नाचणार नाही हे बघायला, नाचणार नाही हे बघत बसतो.
ते मोबाईलला मला हात बी लावू देत नाही, ते मोबाईल द्यायचा होय मला.
त्याला फोन तरी केला का साधा?
हम्म नका का करा.
करल एक दिवस काम खायला हाटेलात, नाही तर परत झाल्या हे नाही ध्यान व्हायचं माझं, मोकळा झाल्या नाही कामाला गेल्यावर काम नाही लागल्यावर.
हाटेला खाऊ दे नाही तिकडे ढाब्यावर जाऊ दे. नाही लागलं, मरू दे.
असं ज्याच्या त्याच्या असलं का ज्याच्या त्याच्या
चला आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. मी चिरलाय आता कोबो एवढंच आहे कालवणाला काल, त्याला बी हिरवी मिरची नाही आता घरात, तर आता तिखटाचाच करणार आहे मी कोबू.
एवढा एवढा निघाला चांगला चांगला काढला.
काय करायचं, मायराबाई फरसाना खाऊन गेली,
त्याचं लय मस्त कालवण होतं पण
त्याला शिजवून हे करावं लागलं संध्याकाळ.
हो ते निभार झालं.
तेवढंच आहे, बस झालं तेवढं.
हा
संध्याकाळी तर आज आहे गुरुवार. बाई हे कोण बी घेतलं ते काय
ते आता ते असतं की कोंबाचं बी करतात की असलं
काय बाई, मला नाही खात असतं कोण.
कोंब आल्याला बी असं उलट भिजवून.
मस्त वांगी होता, दोडका होता, पण काय झालं आणतानाच नवऱ्यानं काय चांगलं नव्हतं आणलेलं, निबार झालं वांगी नाही, दोडका तर भरून जरा घ्या.
मी पण मस्त पाके वांगी एक किलो घेतली होती, लय मस्त ठेवल्या फ्रीज मध्ये. आता ते
पिंकीला नाही लावायचं, जर पिंकीचं तुझं बोलणं झालं तर करून खाय तपले.
काय तिनं फोनच नाही केला.